शाळांप्रमाणे आता पूर्व प्राथमिकला देखील नोंदणीची अट, मुख्यमंत्र्यांनी दिले आदेश. नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला शाळा तर माहीत आहेच, काही विषय नाही, परंतु पूर्व प्राथमिक म्हणजे नेमकं कोणतं हे आता या तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि पूर्व प्राथमिक म्हणजे कोणती शाळा आणि कोणत्या शाळांना आता नोंदणी केल्याशिवाय त्या शाळा चालवता येणार नाही हे या व्हिडिओमध्ये नक्की बघा. राज्यात मोठ्या प्रमाणात पूर्व प्राथमिक म्हणजेच प्ले स्कूल किंवा नर्सरी चालवल्या जातात, मात्र त्याची नोंदणी होत नाही. आता ही नोंदणी शालेय शिक्षण विभागाकडे अनिवार्य असेल असे माननीय मुख्यमंत्री यांनी आदेश दिलेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शालेय शिक्षण विभागाच्या आढावा बैठकीत हे निर्देश दिले. पूर्व प्राथमिक म्हणजे प्ले स्कूल, नर्सरी. नर्सरी सुरू करण्यासाठी राज्य वा केंद्र सरकारकडून मान्यता घ्यावी लागत नाही, तशी नियमावली पण नाही. त्यामुळे बरेचदा मनमानी शुल्क आकारले जाते. त्यामुळे एक धोरण आणले जाईल. या पूर्व प्राथमिक शाळांना नोंदणी करावी लागेल. त्यांना हे नोंदणी प्रमाणपत्र दर्शनी भागावर लावणे अनिवार्य करा, असे निर्देश फडणवीस यांनी दिले. सायकल वाटप केल्यामुळे विद्यार्थिनींचे शाळेत येण्याचे प्रमाण वाढल्याचे सिद्ध झाले आहे. ही योजना सुरू राहावी असेही मुख्यमंत्री यांनी सांगितले. एका केंद्रात किमान एका शाळेमध्ये दहावीपर्यंत शिक्षण व्यवस्था निर्माण करून त्या शाळा आदर्श तर त्यातील एक वर्ग स्मार्ट वर्ग करणार असल्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी यावेळी सांगितले. सर्व शाळांमध्ये राज्यगीत सक्तीचे, मराठी भाषेची प्रभावी अंमलबजावणी, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणातील संरचना लागू करण्यासाठी सर्व शाळा anganwadi केंद्रांचे जिओ टॅगिंग करून छायाचित्रांसह मॅप करणार. राज्य अभ्यासक्रम आराखडा दोन हजार पंचवीस सव्वीस पासून लागू करणार. पी एम श्री शाळा योजनेच्या धर्तीवर प्रत्येक क्लस्टरमधून एका शाळेचा सी एम श्री शाळा म्हणून विकास शाळा व्यवस्थापन समितीची पुनर्रचना करून तिचे बळकटीकरण, शिक्षक भरती प्रक्रिया जलद गतीने राबवणे आदींवर चर्चा करण्यात आली. राज्यातील सर्व विद्यार्थ्यांच्या आधार क्रमांकाची वैधता तपासणीला वेग दिला जाणार आहे. राज्यातील विद्यार्थ्यांना आधार कार्डवर आधारित सर्व सवलती दिल्या जातात, मात्र बोगस विद्यार्थी दाखवून काही संस्था अनुदान आणि सवलती लाटतात, त्यामुळे सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. तर आता लवकरच सर्व शाळा आणि anganwadi केंद्रांचे जिओ टॅगिंग करून छायाचित्रांसह मॅप करणार असल्याचे या पत्रामध्ये नोंद आहे. तर राज्य अभ्यासक्रम आराखडा पंचवीस सव्वीस पासून लागू करणार असल्याचे या निर्देशामध्ये दिलेले आहे. तर मैत्रिणींनो, तुमच्याकडे पण दोन हजार पंचवीस सव्वीसचा राज्य अभ्यासक्रम आराखडा अंगणवाडीमध्ये ट्रेनिंगद्वारे सुरू झालेला असेल. आमच्याकडे तर सुरू झालेला आहे. तर कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये राज्य अभ्यासक्रम आराखडा सुरू झालेला आहे हे कमेंटमध्ये टाकायला विसरू नका. मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर लाईक आणि शेअर भरपूर करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तरच सबस्क्राईब करायला विसरू नका. मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या आवडत्या Smart PreSchool Education या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत मी sarita waghmare पुन्हा एकदा अल्पशा विरामासाठी तुमची रजा घेते. मैत्रिणींनो, भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.